आत्ताची सगळ्यात मोठी बातमी येते पाकिस्तानामधून भारतीयांना आनंद देणारी बातमी आहे, कारण पाकिस्तानच्या सिंध प्रांतामध्ये त्यांच्या गृहमंत्र्यांच्या घरावर आता हल्ला झालाय. आंदोलकांनी गृहमंत्र्यांचं घर जाळून टाकलेलं आहे. आपण पाहू शकतोय भारतानं हल्ला केल्यानंतर, पाणीबंदी केल्यानंतर पाकिस्तानमध्ये अंतर्गत संघर्ष बराच वाढला आहे आणि आता पाकिस्तानने पाकिस्तानामध्येच कारवाया करायला सुरुवात केली आहे. पाण्यासाठी झालेल्या आंदोलनामध्ये दोन आंदोलकांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर या आंदोलकाला अत्यंत हिंसक वळण आलं आणि त्यानंतर आंदोलकांनी सिंध प्रांतामध्ये जे गृहमंत्र्यांचं घर होतं, mohsin naqvi यांचं घर संपूर्णपणे जाळून टाकलेलं आहे. धुराचे लोट आकाशामध्ये उडालेले आहेत. पाकिस्तानांनी आपल्याच गृहमंत्र्यांचं घर जाळलेलं आहे. यावर्षीची ही भयानक दृश्य आपण पाहू शकतोय. Saam टीव्हीवर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव कायम आहे आणि आता पाकिस्तानमध्ये अंतर्गत तणाव सुद्धा सुरू झालेला आहे. पाकिस्तानी नागरिकांनी आपल्याच देशाच्या गृहमंत्र्यांचं घर जाळलेलं आहे. पण पाहू शकतोय पाकिस्तानमध्ये आता भारतानं दिलेल्या प्रत्युत्तरानंतर पाकिस्तानला आपल्याच कुरघोड्या आपल्या अंगाशी आलेल्या पाहायला मिळत आहेत. पाकिस्ताननं केली होती पहल, पहलगाममध्ये हल्ला केला होता आणि या पहलला भारतानं चांगलंच प्रत्युत्तर दिलं होतं. भारतानं दिलेल्या प्रत्युत्तरानंतर आता पाकिस्तानचं संपूर्ण धाबं दणाणलेलं आहे. पाण्याविना, अन्नाविना तिथे परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. आता या बिकट परिस्थितीचं परिस्थितीला जबाबदार धरताय तिथले स्थानिक तिथल्याच गृहमंत्र्यांना आणि त्यांनी आता गृहमंत्र्यांचं घर जाळलेलं आहे. दरम्यान आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. प्रमोद, अधिक काय अपडेट आहे?
खरं तर पाकिस्तानमध्ये आज सकाळी काही ठिकाणी साधारणतः चार ठिकाणी स्फोट झाले होते अशी माहिती मिळालेली होती आणि त्यानंतर पाकिस्तानच्या सिंध प्रांतामध्ये, या सिंध प्रांतामध्ये तिथल्या मंत्र्यांचं जे आहे ते घर जाळण्याचा प्रयत्न जमावाने केलेला आहे अशी देखील आता दृश्य जे आहे ते समोर आलेले आहे. खरं तर पाकिस्तानमध्ये मागच्या काही दिवसांपासून वातावरण जे आहे ते चिघळत असल्याचं बघायला मिळालं होतं. भारत पाकिस्तान ज्या ज्या जी परिस्थिती घडली होती त्या परिस्थितीनंतर मागच्या काही दिवसांपासून त्या ठिकाणी तणावाचं वातावरण जे आहे ते असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती ही खूप मोठी घटना आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. खरं तर जमाव आक्रमक झाला होता आणि त्यांच्याकडनं हे कृत्य जे आहे ते केलं गेलं असं सध्या समजतंय. या ठिकाणी तिथलं प्रशासन असेल किंवा पोलीस असतील यांच्याकडनं परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र जमाव आक्रमक असल्यामुळं त्यांच्याकडनं अशा पद्धतीचं कृत्य केल्याचं देखील समजतंय. खरं तर आज सकाळी देखील चार ठिकाणं बॉम्बस्फोट झालेले होते आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. खरं तर सिंध प्रांत जो आहे तो खूप महत्वाचा प्रांत पाकिस्तानमधला आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी ही घटना घडल्यामुळं अशा पद्धतीची एक चर्चा जी आहे ती वेगळी सुरू झालेली आहे. पण सध्या आपण जर बघितलं तर वातावरण निवळण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जात असतानाच जमाव देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेलं होतं.
प्रमोद, मला सांगा, तिथे त्या ठिकाणी झालेल्या आता या हल्ल्यानंतर, हे घर जाळल्यानंतर पाकिस्तानमधून किंवा गृहमंत्र्यांकडून काही प्रतिक्रिया समोर आली आहे का?
नाही, अद्यापर्यंत त्यांच्याकडनं कुठल्याही अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली नाहीये. पण परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याची गोष्ट जी आहे ती केल्या गेल्याचं बघायला मिळालेलं आहे. खरं तर गृहमंत्री यांच्याच अंतर्गत सगळी सुरक्षा यंत्रणा म्हणा किंवा पोलीस यंत्रणा या सगळ्या गोष्टी असतात. पण असं असताना देखील अशा पद्धतीचं कृत्य म्हणजे पाकिस्तानच्या सिंध प्रांतामध्ये जर आंदोलनकर्त्यांकडनं अशा पद्धतीचं घर जाळलं जात असेल तर एक सुरक्षा व्यवस्थेवरती देखील प्रश्नचिन्ह या निमित्तानं उपस्थित झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. जी माहिती मिळते त्या माहितीमध्ये जे आंदोलन हिंसक झालेलं होतं त्या आंदोलनामध्ये दोन लोकांचा मृत्यू देखील झाल्याची माहिती मिळत आहे. अर्थात याची पुष्टी अद्यापर्यंत होऊ शकलेली नाहीये. अशी घटना घडल्याची माहिती फक्त अद्यापर्यंत समोर आलेली आहे. पण असं जर असेल तर हे इतकं मोठं आंदोलन होणार होतं, पुढच्या घटना अशा असेल तर इंटेलिजन्सचं खूप मोठं फेल्युअर आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे. खरं तर पाकिस्तानच्या इंटेलिजन्स इंटेलिजन्सवरती वारंवार प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जातात आणि असं असताना अशी घटना जर घडत असेल तर पुन्हा एकदा त्या इंटेलिजन्सच्या प्रश्नांवरती प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जातात सध्या बघायला मिळते. पण अद्यापर्यंत
नक्कीच प्रमोद, धन्यवाद. आपण पाहू शकतोय की पाकिस्तानची सुरक्षा जी आपण म्हणतोय की भारतासोबत लढायला ते तयार झाले आहेत, मात्र आपल्या स्वतःच्या गृहमंत्र्यांची काळजी घेणं पाकिस्तानला जमत नाहीये. गृहमंत्र्यांचं संपूर्णपणे घर आगीच्या ज्वाळांमध्ये व्यापलं गेलेलं आहे. आपण पाहू शकतोय आजच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची.
हाउस पे हमलो कयो अथनि, वॾेरे वारा असां पहुता आहियूं। हथां हाउस को बाहि ॾिनी कब्ज़ा खाली कराए वॾेरा असां हथां हाउस को बाहि ॾिनी असां।
त्यानंतर बातमी आहे बलुचिस्तानमध्ये. बलुचिस्तानमध्ये खुजदार इथल्या झिरो पॉईंट जवळ एक स्फोट झाला. आता ज्यामध्ये पाकिस्तानी आर्मी पब्लिक स्कूलच्या वाहनाला लक्ष्य करण्यात आलं. आज सकाळीच हा स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये चार विद्यार्थी ठार झाले आहेत अशी माहिती मिळते, तसेच काही जखमी सुद्धा आहेत. बलुचिस्तानमध्ये हा स्फोट झालाय आणि याच्यामध्ये चार विद्यार्थी ठार झालेले आहेत. पाकिस्तान सैरभैर झालंय. आता या सैरभैर झालेल्या पाकिस्तानने आपल्याच देशामध्ये अशांतता माजवायला सुरुवात केली आहे, कारण नागरिकांवर ड्रोन हल्ला केल्याची एक माहिती समोर येते. पाकिस्तानमध्ये उत्तर वाझिरिस्तानमध्ये ही घटना घडली आहे. पाकच्या ड्रोन हल्ल्यामध्ये पाकिस्तानीच चार मुलांचा मृत्यू झालाय असं सांगितलं जात आहे. पाकिस्तानी आता आपल्याच राज्यातल्या आपल्याच नागरिकांवर हल्ला करतायत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र यामागे कारण काय असेल हे अजूनही समोर येत नाहीये. पाकिस्तानच्या सैन्याने केलेल्या कृत्यामुळे त्यांच्याच देशामध्ये संतापाची लाट उसळते. यापूर्वी आपण पाहतोय की पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानी राज्य ह्याच्यामध्ये वाद होता, पण नागरिक आणि सैन्य आता ह्यांच्यामध्येही वाद निर्माण होतोय.
पाकिस्तान में ड्रोन हमला हुआ है, उसमें चार छोटे कम उम्र बच्चे शहीद हुए, दो खवातीन जख्मी है। क्या कहेंगे आप बतौर वजीर दिफा, कैसे देखते हैं इसको, किसने किया है? ख्वाजा साहब, ड्रोन हमला हुआ है शुमाली वजीरिस्तान में, मुल्क की सलमियत का मसला है।
आता बातमी आहे भारताच्या गद्दाराबद्दलची. युट्यूबर ज्योती मल्होत्रा, तिच्या गद्दारीचे एक एक पुरावे आता समोर येत आहेत. ज्योती मल्होत्रानं I S आयशी संबंधाची कबुलीच दिली आहे. पाकिस्तानला देशाविरोधात माहिती पुरवल्याची माहिती कबुली तिने स्वतः दिलेली आहे. पाकिस्तानात अली हसनचे I S I अधिकाऱ्यांशी थेट भेट घालून दिली होती, हे तिनं मान्य केलेलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया ज्योतीचा कबूलनामा थेट कसा आहे. पाकिस्तानात अली हसननं I S I अधिकाऱ्यांची भेट घालून दिली आहे अशी कबुली ज्योतीनं दिली आहे. पाकिस्तानातच I S I agent Shakir Rana शाहनवाजची भेट घेतली होती. शाकीरचा एक क्रमांक जाट रंधावा या नावानं तिने सेव्ह केला होता. शाकीरशी वारंवार चॅटमधून देशाविरोधातली माहिती तिने दिली होती. दानिशच्या मदतीनं पाकिस्तानात दोन फेऱ्याही तिने मारल्या आहेत यापूर्वी. व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामद्वारे सतत सर्वांशी ती संपर्कात राहिली आहे. याच ज्योती संदर्भात एक नवीन माहिती आता सामच्या हाती लागली आहे. पोलिसांना ज्योतीच्या चार बँक खात्यांबद्दल माहिती मिळाली आहे. त्या चार बँक खात्यांमध्ये असं दिसून येतंय की एका बँक खात्यामध्ये दुबईहून व्यवहार झाला आहे. हा तपास यंत्रणेने आता ही माहिती दिली आहे की दुबईवरून व्यवहार झाला आहे ज्योतीच्या बँक अकाउंटमध्ये. ज्योतीच्या सगळ्या बँक खात्यांची तपासणी आता सुरू आहे. तिच्या खात्यामध्ये पैसे कुठून येत आहेत हे शोधायचा प्रयत्न भारतीय सुरक्षा यंत्रणा करते. तर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली तिला आता अटक केली होती. तसाच एक युट्यूबर ज्योती मल्होत्राचा आणखी एक नवीन चॅट समोर आला आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचा अधिकारी अली हसन याच्यासोबतचे व्हॉट्सअॅप चॅट समोर येत आहेत. ज्योती आणि अली हसन यांच्यातलं व्हॉट्सअॅप चॅट आता समोर येत आहे.
अली हसन म्हणतोय, मनापासून प्रार्थना कर की तू नेहमी खुश राहावीस, नेहमी हसत खेळत राहा, असंही तो म्हणाला आहे. जीवनात कधीही कुठलंही दुःख तुला येऊ नये अशीही त्यांनी तिच्यासाठी प्रार्थना केली. ज्योतीने त्याच्यावर हा हा अशी उत्तरं दिली आहेत, स्माइली पाठवले आहेत. माझं लग्न पाकिस्तानात करा अशी विनंती ज्योतीने त्याला केली आहे. गद्दार ज्योतीच्या काळ्या कारनाम्यांची डायरीच आता पोलिसांच्या हाती लागली आहे. या डायरीमध्ये नेमकं काय आहे आपण पाहूया. ज्योतीचा भारताविरोधातला प्लॅन नेमका काय होता या एका स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्याला सगळं समजेल, पाहूया.
ज्योतीच्या डायरीतून धक्कादायक खुलासे. ज्योतीचे I S I अधिकाऱ्यांशी कोडवर्डमध्ये चॅटिंग. ज्योतीच्या व्हिडिओचा नवा पॅटर्न उघड. गद्दार युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर आता ज्योतीचं I S I सोबत असणारं हेरगिरीचं नेटवर्क समोर आलंय. सूत्रांनुसार ज्योती व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाकिस्तानी एजंट अली हसन सोबत बोलायची आणि त्यात कोडवर्डचा वापर करायची. या चॅटिंगमध्ये I S I अधिकारी अटारी बॉर्डरबद्दलची गुप्त माहिती ज्योतीकडून घेत असल्याचं समोर आलेलं आहे.
जब आप गए थे अटारी, वहां प्रोटोकॉल किस किस को मिला था?
किसको मिला? मुझे तो मिला नहीं.
It mean कोई अंडरकवर पर्सन हो जैसे, यार पता चल जाता है देखकर. आपको कैसे निकलना था या उसको अंदर लेकर आना था, it's my matter. उसको अंदर गुरुद्वारे में ले आना था, आपने रूम में दोनों को बैठा देना था. अभी लगे रहो.
नहीं, इतने पागल थोड़ी ना थे वो.
तपास यंत्रणा ज्योतीच्या यूट्यूब चॅनलवरच्या पाकिस्तानसह शेजारील देशांच्या तिच्या व्हिडिओंचा तपास करत आहे. त्यात पोलिसांच्या हाती ज्योतीची डायरीही लागली. या डायरीत ज्योतीनं अनेक गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. याच डायरीत इंडोनेशिया बाली ट्रिपच्या खर्चाचा उल्लेख आहे. यात पाकमधील अनेक किस्सेही तिनं लिहिलेले आहेत. त्यामुळे ज्योतीच्या पाकिस्तान, चीन, बांगलादेश, इंडोनेशिया, दुबई, थायलंड, नेपाळ, भूतान या दौऱ्यातील व्हिडिओचाही तपास सुरू झालाय. या व्हिडिओमधून एक नवा पॅटर्न समोर आलाय. ज्योती व्हिडिओतून वारंवार आस्तिक असल्याचा दावा करते.
व्हिडिओमध्ये धार्मिक स्थळांची माहिती कमी, व्हिडिओत देशांच्या सीमेबाबत माहिती सर्वाधिक, व्हिडिओत सीमेवर तैनात सुरक्षा रक्षकांबाबत अधिक माहिती. अफगाणिस्तान सीमेवरील व्हिडिओतून हा पॅटर्न उघड. गद्दार ज्योती सध्या पोलिसांच्या ताब्यात असून तिच्या मोबाईलची आणि इतर साधनांची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. तपास यंत्रणा ज्योतीसोबत I S आयच्या नेटवर्कमध्ये कोण कोण सहभागी आहे हे जाणून घेण्याचा आता प्रयत्न करतायत. पाकिस्तान गुप्तहेरांच्या नेटवर्कमध्ये ज्योती एकटी सहभागी नसून तिच्यासोबत एक टोळी सक्रिय असल्याची शक्यता तपास यंत्रणांनी व्यक्त केलेली आहे. देशातील अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या आणि इन्फ्लुएन्सर्सच्या नावाखाली आपल्याच देशासोबत गद्दारी करणाऱ्या ज्योतीसारख्या घरभेद्यांना आता चांगलाच धडा शिकवणं गरजेचं आहे. Bureau report, Saam T V Marathi.
दरम्यान पाकिस्तानी गुप्तहेर शहाजादनं चौकशीमध्ये अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. उत्तर प्रदेशामध्ये अनेक भागात दहशतवादी हल्ला करण्याचा कट रचल्याची कबुली शहाजादनं दिली आहे. ज्योतीनंतर आता या शहाजादनं सुद्धा कबुली दिलेली आहे. या तस्करी दरम्यान शहाजाद I S I एजंटच्या संपर्कात आला होता. तो I S आयच्या पैशांचा वापर भारतामध्ये हेरगिरीसाठी करत असल्याचा संशय आहे. युपी एटीएसनं आता शहाजादला रामपूरच्या आझाद नगर भागातनं अटक केली आहे. त्याची चौकशी आता सुरू आहे आणि तो एक एक कबुली आता भारतीय सुरक्षा यंत्रणेला देतोय. दुसरीकडे ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या टी सेव्हन्टी टू टँकनं एलओसीवर लष्कराच्या ताकदीत आता भर पडली आहे. कारण बख्तरबंद ताकद, हवाई संरक्षणाची अचूकता आणि तोफखान्याच्या समन्वयानं पाकिस्तानच्या आक्रमकतेला भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. टी सेव्हन्टी टू टँक हा भारतीय लष्कराचा अविभाज्य घटक आहे. एकशे पंचवीस मिमी तोफ आणि चार हजार मीटरपर्यंत मारा करणारी मिसाईल क्षमता आता यामुळेच सैन्य तैनातीत त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं हे शस्त्र आहे. टी सेव्हन्टी टू टँकची तैनात आता भारताला बळकटी देणार आहे. पुढच्या बातमीकडे जाऊया. तब्बल सत्तावन्न मुस्लिम देशांचा सहभाग असलेल्या आंतरराष्ट्रीय इस्लामिक संघटनेच्या बैठकीमध्ये पाकिस्ताननं भारताविरोधात प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र जगातल्या सगळ्यात मोठ्या मुस्लिम राष्ट्र अशी ओळख असलेल्या इंडोनेशियानं त्याला पुरेपूर विरोध केलाय. दरम्यान इंडोनेशिया व्यतिरिक्त बहारीन तसंच इजिप्तने सुद्धा पाकिस्तानच्या या प्रयत्नांचा विरोध केलेला आहे. त्यामुळे मुस्लिम मित्रराष्ट्रांमध्ये भारताबाबत अपप्रचार करण्याचा प्रयत्न पाकिस्तान करतोय. पाकिस्तानला तीन मोठ्या मुस्लिम राष्ट्रांनी धक्का दिलेला आहे. भारताविरुद्ध प्रचार करताना पाकिस्तानला अवकातच या तीन महत्त्वाच्या बलाढ्य मुस्लिम राष्ट्रांनी दाखवली आहे.
बातमी वेगळी आहे, सगळ्यांची चिंता वाढवणारी आहे, कारण देशामध्ये आता कोरोनानं हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. अकरा राज्यांमध्ये कोरोनाचा फैलाव झालाय, ज्याच्यामध्ये दोनशे सत्तावन्न लोक बाधित झाले आहेत. महाराष्ट्राला याचा सर्वाधिक धोका जाणवतोय, कारण राज्यात रुग्णांची संख्या एकशे तीन वर पोहोचली आहे. महाराष्ट्र हे भारतातलं सगळ्यात दुसरं राज्य आहे ज्याच्यामध्ये सर्वाधिक कोरोना रुग्ण आहेत. यात मुंबईमध्ये सर्वाधिक पंच्याण्णव रुग्ण आहेत. चिंतेची बाब म्हणजे चार महिन्यांच्या एका लहान बाळाला सुद्धा कोरोनाची लागण झाली आहे. तर आता कोरोनाची काळजी कशी घ्यायची आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. नागरिकांनी मास्क वापरायचे आहेत. डोळे, नाक, तोंडाला स्पर्श करणं टाळायचे. कुठल्याही ठिकाणी स्पर्श करणं कमीत कमी करायचं. वारंवार हात धुवायचे आहेत, स्वच्छता बाळगायची आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानं नियमित औषधं घ्यायची आहेत. पाणी भरपूर प्यायचंय. हलक्या आणि पौष्टिक अन्नपदार्थांचा आहारात समावेश करायचा आहे. मुंबईत कोरोना रुग्णांची संख्या आता झपाट्यानं वाढते. मे महिन्यामध्ये आतापर्यंत पंच्याण्णव कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामध्ये एका चार महिन्याच्या बाळाचा सुद्धा समावेश आहे. सध्या सोळा रुग्णांवर सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संशयित रुग्णांची तात्काळ कोरोना टेस्ट केली जाते आणि त्यामुळे त्यातली माहिती आपल्याला मिळते. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती आपल्याला दिली आहे. बातमी आहे कोल्हापूरमधून, कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिघांना आता कोरोनाची लागण झाली. यातला एक जो व्यक्ती आहे त्याला रुग्णालयामध्ये डिस्चार्ज दिलेला आहे. दोघांवर खासगी रुग्णालयामध्ये अजूनही उपचार सुरू आहेत. महापालिका हद्दीत त्र्याऐंशी वर्षाच्या एका वृद्धाला कोरोना झाला होता. बारा मे रोजी कोरोनाचा अहवाल त्याचा पॉझिटिव्ह आला आणि त्यानंतर त्याच्यावर त्याच्या घरीच आता उपचार सुरू आहेत. त्यातून ते बरेही झालेत. संपूर्णपणे पुणे जिल्ह्यामध्ये एका चाळीस वर्षीय महिलेला सुद्धा कोरोनाची लागण झाल्याची बातमी मिळते. तिचा अहवाल सुद्धा आता पॉझिटिव्ह आलाय. खासगी रुग्णालयामध्ये तिच्यावर उपचार सुरू आहेत. शाहूवाडी तालुक्यामध्ये एका चाळीस वर्षीय महिलेला सुद्धा कोरोनाची लागण झाली आहे. वीस मे रोजी तिचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याचं समजतंय.